सामाजिक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना समाजाकडून मानसन्मान निश्चित मिळत असतो, परंतु सामाजिक कार्याचा उद्देश पैसा मिळवणे असू शकत नाही. म्हणून सामाजिक कार्यासाठी पुढे येणाऱ्यांनी निस्वार्थीपणे कार्य केलं पाहिजे, असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी केलं. पाटोदा येथील नवगण शिक्षण संस्था संचालित वसंतदादा पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या कर्मचारी कल्याण समिती व लोकप्रशासन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं शुक्रवारी आयोजित उद्बोधनपर व्याख्यानात ते अतिथी व्याख्याता म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रोफेसर आबासाहेब हांगे होते, तर व्यासपीठावर उपप्राचार्य डॉक्टर गणेश पाचकोरे, डॉक्टर अभय क्षीरसागर, पदव्युत्तर विभाग संचालक डॉक्टर ज्ञानेश्वरी चौधरी, कनिष्ठ विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक नामदेव चांगण उपस्थित होते. माहितीचा अधिकार आणि सामाजिक कार्य या विषयावर आयोजित व्याख्यानात डॉक्टर गणेश ढवळे यांनी माहितीचा अधिकार याविषयी विस्तृत मार्गदर्शन केलं. माहितीचे प्रकार स्पष्ट करत व माहिती मागवण्याचा अर्ज कसा भरावा तसेच अपेक्षित माहिती प्राप्त करण्यासाठी अपीलीय अधिकारी ते खंडपीठापर्यंत कशी दाद मागता येते याविषयी त्यांनी सविस्तर विश्लेषण केलं. याप्रसंगी त्यांनी सामाजिक कार्यातील व विविध चळवळीमधील स्वानुभव व्यक्त केला. त्यानंतर त्यांनी उपस्थितांच्या प्रश्नांची उत्तरं देत व शंका निरसन करत सुसंवाद साधला. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य प्रोफेसर आबासाहेब हांगे म्हणाले की सामाजिक कार्याची सुरुवात आधी स्वतःपासून होणं गरजेचं असतं. संघटन हे हळूहळू घडून येतं व पुढे त्याला चळवळीचं स्वरूप प्राप्त होत असतं. सूत्रसंचालन प्रोफेसर प्रशांत पाटील यांनी केलं. अतिथींचा परिचय प्राध्यापक शरद पवार यांनी करून दिला. आभार प्रदर्शन डॉक्टर कुशाबा साळुंखे यांनी केलं. कार्यक्रमास प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ते पेशाने डॉक्टर जरी असले तरी त्यांना समाजसेवेची या ठिकाणी आवड आहे. दोन हजार बारा पासून त्यांनी या ठिकाणी समाजसेवेचं व्रत धारण केलेलं आहे आणि त्याच्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन सातत्याने करत आलेले आहेत. पेशाने ते डॉक्टर जरी असले तरी समाजाचं आरोग्य सुधारण्यासाठी देखील ते या ठिकाणी विशेष प्रयत्न करताना दिसून येतात. शैक्षणिक विषय असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रस्ते, पाणी, वीज यासारखे मूलभूत गरजांविषयीचे प्रश्न असतील, याच्या अनुषंगाने त्यांनी अनेक आंदोलने या ठिकाणी केलेली आहेत. त्यांच्या आंदोलनाला देखील या ठिकाणी यश आलेलं दिसून येतं. बीड जिल्ह्यामध्ये बावन्न बोगस दिव्यांग शिक्षकांचा जो प्रश्न होता किंवा जे उघडकीला आले होते त्यांना निलंबित करण्यामागे जे आंदोलन झालं होतं त्याचं नेतृत्व सरांनीच या ठिकाणी केलेलं होतं. त्याचबरोबर सर स्वतः भ्रष्टाचार निर्मूलन समिती बीड जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. या बीड जिल्हा भ्रष्टाचार समु निर्मूलन समितीच्या वतीने त्यांनी या ठिकाणी वेगवेगळी आंदोलने केलेली आहेत. त्यातले गाजलेलं आंदोलन म्हणजे बोगस ग्रंथ चालक, म्हणजे या ठिकाणी बोगस वाचनालय सुरू केलं गेलं होतं आणि त्याच्या माध्यमातून अनुदान लाटण्याचा प्रयत्न केला गेला होता किंवा केला जात होता. याच्या विरुद्ध सरांनी वाचन चळवळ वाचवा आंदोलन या ठिकाणी केलं होतं. त्याच्या माध्यमातून अशा बोगसगिरीला त्यांनी आळा घालण्यासाठी प्रयत्न केलेले दिसून येतात. त्यांच्या कार्याची दखल घेऊन सरांना या ठिकाणी वेगवेगळे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्याच्यातील काही पुरस्कार असे आहेत: पद्मपाणी राज्यस्तरीय पुरस्कार, पुरोगामी पत्रकार सन्मान पुरस्कार, राजे यशवंत होळकर समाजभूषण पुरस्कार. एकंदरीतच सरांचं व्यक्तिमत्व कसं आहे ते आपल्या व्याख्यानातून, त्यांच्या व्याख्यानातून आपल्या समोर येणारच आहे. त्यामुळे जास्त वेळ न घेता या ठिकाणी त्यांचा परिचय मी थोडक्यात संपवतो. धन्यवाद.
किंवा माहिती अधिकार कार्यकर्ते हे किंवा त्यांची अशी इमेज करून दिली प्रशासनानं किंवा अधिकाऱ्यांनी की हे बाबा तक्रार करतात, काहीतरी देवाणघेवाण करतात, पुन्हा अर्ज माघारी घेतात आणि ते पूर्ण खोटंही नाहीये, बऱ्याच त्या गोष्टीमध्ये तथ्यांश आहे. त्यामुळं सामाजिक कार्यकर्त्याला प्रचंड स्वतःचं प्रामाणिक सिद्ध करायला वेळ जातो. आता माहिती मागवायची तर त्याच्यामध्ये ऑप्शन तुम्हाला प्रत्यक्ष माहिती पाहिजे, टपालाद्वारे माहिती पाहिजे. त्यानंतर त्याच्याविषयी सांगायचं जर म्हटलं तर दोन हजार माझं शिक्षण पुण्यामध्ये झालं. दोन हजार ते दोन हजार बारापर्यंत लिंबागणेश या गावामध्ये खाजगी वैद्यकीय व्यवसाय करतो. माझी पत्नी पण डॉक्टर आहे. दोन हजार नोव्हेंबर दोन हजार बारामध्ये आम्ही बीडवरनं येत असताना मांजरसुंबा घाटामध्ये ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये आम्ही वाचलो समजा वगैरे. मग माणसाला कुठेतरी होते की दोन हजार ते दोन हजार बारापर्यंत आपण केवळ वैद्यकीय व्यवसाय म्हणून आपल्या घरच्यासाठी पाहिलं वगैरे. आणि त्यानंतर मला की वाटलं आपण तेव्हा अण्णा हजारेंचे आंदोलन पूर्वी पाहिलेली होती, त्यांचाही आमच्या प्रभाव होता. मग आम्ही राळेगण सिद्धीला गेलो. आमच्या गावामध्ये प्रत्येक गावाप्रमाणे जिल्हा परिषद शाळा आहे, त्याला शौचालय नाही आहे, त्याचबरोबर त्याला ज्या रूम आलेल्या असतात त्या रूम बांधलेल्या नाही आहेत, पण तिथे निधी उचललेला आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे. मग या संदर्भामध्ये निवेदन घेऊन आपण म्हणलं चला, तेव्हा क्रेज होती बाबा भेटूया अण्णाला. आम्ही अण्णाला भेटल्यानंतर अण्णा ते बघितलं सगळं, मग माझ्याकडे बघितलं त्या अण्णा ते म्हटले की बाबा आता म्हणले आता तुम्ही तुमच्या गावामध्ये अण्णा कुठपर्यंत पोहोचणार म्हणले, आता तुम्ही तुमचं बघा म्हटलं, तुम्हीच का अण्णा होत नाही म्हणले. हा त्यांचा एक विचार असेल. माझ्या डोक्यामध्ये आलं की केवळ त्यांनाकडे आपण कागदपत्र घेऊन जाण्यापेक्षा आपण काहीतरी करायला पाहिजे. त्यानंतर मग मी या सामाजिक कार्याकडे इकडे वळलो. तसं पाहायला गेलं तर सामाजिक कार्य घरापासून सुरू करायचं म्हटलं तर सर्वात प्रथम घरच्यांचा विरोध असतो, कारण की जी म्हण आहे बाबा की शिवाजी जन्मावा दुसऱ्याच्या घरामध्ये, कारण की परिस्थिती तशी आहे की पदरच्या भाकरी खाऊन, कारण त्या कालावधीमध्ये वडील माझे चंपक शाळेत शिक्षक होते आणि तेव्हा आम्ही भ्रष्टाचार चार दिवस पहिल्यांदा मी आमच्या लिंबागणेश गावामध्ये भालचंद्र गणपतीचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये चार दिवस उपोषणाला बसलो की त्या शाळेसाठी शौचालय असावं, ते बांधण्यात यावं. परंतु ग्रामीण भागातली जुनी जी राजकीय मंडळी असतात ती प्रचंड मोरलेली असतात. त्या कालावधीमध्ये त्यांनी माझ्या दोन ॲट्रॉसिटी केसेस दाखल केल्या, त्यानंतर चार पाच हल्लेही झाले त्या कालावधीमध्ये. आणि मग तसं करता करता माझ्या लक्षात आलं की नेमकं की घरासमोर आल्यानंतर राजकारणी लोक बाजूला राहतात, पण गावातली कोणतरी चार दोन मंडळी असतात, त्यांना बुवा मग दारू पाजायची, मग घरावर दगडफेक कर, शिवीगाळ कर. मग ते आता मुलं तेव्हा माझी लहान लहान होती, आई वडील वडील शिकलेले होते, ते माझे पेपरमध्ये नाव तर तुझं चांगलं येते रे म्हणायचे, तू चांगलं काम करतो म्हणून लोक येऊन शिव्या का देतात तुला म्हणायचे, हाय गंभीर प्रश्न आहे. आणि मग दोन मजली घरं तेव्हा बांधल्यानंतर मुलांना कळायचं, ते मुलगी मोठी होती. मग वडील मला म्हणले की दोन हजार सतराच्या का कालावधी सांगतो, दोन हजार सतरामध्ये वडील म्हणले मी काय उगा राहत नाही बाबा तुझ्या घरी बाबा म्हणले, आता तुझी मुलं मोठी झालीत म्हणले, त्यांना कळतंय बाबा म्हणले, ते गावातले लोक येतात, घरावर दगडफेक करतात, शिवीगाळ करतात, आरवाच्या शिवीगाळ करतात, मी काय इथं राहत नाही बाबा म्हणले, तू एक काम कर म्हणले की काय गरज नाही आपल्याला सामाजिक काम, हे काम बंद कर बाबा म्हणले तू. आता बंद कर म्हणल्यानंतर प्रश्न असा होता की आता कसं बंद करणार ना. मी म्हणलं वडील असं सहज म्हणत असतील. एके दिवशी आई असंच म्हटले की बाबा म्हणले ते तुझ्या बाबाने चिडलेत बाबा म्हणले, आता म्हणले ते म्हणले आता घर सोडून जाणार आहेत म्हणले आपण बाबा म्हणले. मी म्हणलं कशाला घर सोडून जातात ना, कारण आता सात खाली चार सहा आठ रूम आहेत, वर पण आठ रूम बांधलेले आहेत, आम्ही घरात दोघं नवरा बायको आणि आई वडील एवढे चार जण आहेत, ते आपल्याला धमकवत असतील. मी काय फार त्याकडे लक्ष दिलं नाही. त्यानंतर एके दिवशी असंच आंदोलन करून घरी आलो. घरी आल्यानंतर मंडळी होते, म्हणलं कुठे आहेत भाऊ? गेले रानामध्ये. म्हणले रानामध्ये गेल्यानंतर मी जाऊन माझ्या लक्षात होतं की आपण ज्याप्रमाणे काय म्हणतो आपण त्याला तटगुर आहेत, ते शेवटी बाप आहे आपला, ते काय येणारच नाही बाबा वगैरे. मग त्यानंतर दोन वर्ष जायचो मी त्या ठिकाणी, वडिलांना भेटायचो, आईला बोलायचो, पण मी काय त्यांना घरी या म्हणलं नाही, ते काय घरी आले नाहीत. मध्यंतरीच्या काळामध्ये दोन हजार सतरामध्ये डॉक्टर भोगळेंचा मला फोन आला की म्हणले गणेश तुला भेटायचं, म्हणले या म्हणले, म्हणून काम आहे अर्जंट म्हणले. मी गेलो त्यांना भेटलो, म्हणलं काय नेमकं? ते म्हणले वडिलांना एक तर म्हणजे तुझ्या कॅन्सर आहे, ब्लड प्रेशर आहे, किडनी फेल्युअर आहे म्हणले, आणि एकंदरीत तुझं वातावरण बघता म्हणले फार त्यांना टेन्शन आहे बाबा म्हणले, फार काय जास्त जगणार नाहीत बाबा म्हणले. जगणार नाहीत म्हणल्यानंतर आता मला काय बोलावं काय या गोष्टी, शेवटी आता आपण समाजसेवा जरी करत असलो शेवटी जन्मदाता बाप आहे ना तो.
मग त्यानंतर मी कोणालाच काही सांगितलं, दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस दोन वर्ष मी घरी शांत होतो. मला तिकडनं फोन यायचे, अरे तुला कोणी धमक्या दिल्या का, कोणी काय बोललं का, कोणी काय हे केलं का, पण काहीच नाही. पण एक होतं त्या गोष्टीमध्ये, दोन वर्षामध्ये सामाजिक काम मी बंद केलं, पण वडील मी जर परत घरी आलो तर हे परत सामाजिक काम करते दोन वर्ष वडील घरी आले नाही. दुर्दैवानं दोन वर्षापूर्वी त्यानंतर एकोणीसमध्ये त्यांचं निधन झालं. आणि त्यानंतर ज्याला आपण म्हणतो की आई, आता आईने यायला पाहिजे घरी कमीत कमी, पण आई इतके वर्ष आयुष्य काढलं, ती पण म्हणली आता ते, ते आले नाही आहेत अद्यापर्यंत, मी तरी कशी येऊ म्हटलं. त्यानंतर सहा महिन्यांनी आई वारली. तर सोळा त्यावेळी करोनाचा कालावधी होता आणि करोनाच्या कालावधीमध्ये सोळा जूनच्या दरम्यान महसूल प्रशासनानं दारू विक्रीसाठी परवानगी दिली होती. आणि मग आम्हाला काही माहीत नसताना आम्ही लेखी निवेदन दिलं होतं की अठरा तारखेला बाबा जर प्रशासनाला करोनाच्या कालावधीमध्ये जर लोक मृत्युमुखी पडतायत आणि त्या कालावधीमध्ये अजून सांगायचं म्हणजे त्या दोन वर्षाच्या करोनाच्या कालावधीमध्ये बाकीचे जेव्हा लोक जवळपास येत नव्हते, खाजगी लोक दवाखाना बंद करत होते, तेव्हा आम्ही एकही दवाखाना दिवस दवाखाना बंद केला नाही. त्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये तब्बल छप्पन्न गावामध्ये मी सकाळी उठायचो, बॅग घ्यायचो, बॅगमध्ये औषध भरायचो. ज्या ठिकाणी लोकांची चार चाकी गाडी जात नाही किंवा दोन चाकी गाडी जात नाही, अर्धा किलोमीटर फुकेवाडीसारखं गाव असेल, चालत जायचं त्या गावामध्ये.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.